शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर आता आपण आहे जिंदमध्ये. तर म्हशी खरेदी करणारे शेतकरी आपल्या महाराष्ट्रातून इथं आले होते, तर आपण जाणून घेऊया त्यांनी कशा खरेदी केल्या. नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव रक्षक दिगंबरराव कळसकर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
हम्म. बरं, आता इथं कधी आला होता तुम्ही?
आम्ही आलो सहा तारखेला,
अं, सहा मार्चमध्ये.
सहा मार्चला.
हम्म. सहा मार्चमधला हा व्हिडिओ आहे. आता किती खरेदी केल्या तुम्ही?
आता आम्ही म्हशी खरेदी केलेल्या आहेत आठ, माझ्या पाच आहेत, या यांच्या तीन आहेत.
तुमचं तर आता पहिल्या आपण बोललोय, शेतकरी तुम्हाला ओळखतच असतील. आ- आता कसं काय घेतल्या तुम्ही, किती घेतल्या आता तुम्ही?
नक्की नक्की नक्की. मी तीन घेतल्यात.
हम्म.
जवळपास ह्या टायमाला मी जरा अशा ब्रेडिंगच्या घेतलेल्या आहेत, म्हशी मोठ्या घेतल्या.
हम्म. तुम्ही त्यावेळेसच म्हणला होता की टप्प्याटप्प्याने तुम्ही करताय.
नक्की.
आता तुमच्या तिथे किती झाल्या म्हशी टोटल?
आता माझ्या तिकडे झाल्यात अठरा म्हशी झाल्या.
तुमच्या पहिल्या आहेत का?
माझ्याजवळ आधीच्या चार आहे.
हम्म.
चार म्हशींचा चांगला अनुभव मिळाला, त्यामुळे मी पाच खरेदी करण्यासाठी पुन्हा आलो.
हम्म. डबल. आता तुम्ही दोघं पण रिपीट आलाय.
पुन्हा रिपीट आहे, हां रिपीट.
यांची यांची ओळख कशी झाली तुमची?
यांची ओळख तर तशी यूट्यूबच्या माध्यमातून झाली.
हम्म.
यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी यांच्याकडून म्हशी नेलेल्या आहेत, यांच्याकडून त्यांचे नंबर घेऊन त्यांना आधी कॉल केला, म्हैस कशी आहे, काय आहे, यांचा व्यवहार कसा आहे, कसा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण फर्स्ट टाईम इथे येत आहे तर आपण माहिती काढणे आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर.
तर यांची आधी माहिती काढली, म्हशी कशा आहे, व काही गोट्यांवर आम्ही जाऊन पाहिलं, हरियाणाची म्हैस कशी असते, काय असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही म्हशी खरेदी करण्याचा आम्ही दोघांनी मागच्या वर्षी निर्णय घेतला आणि फर्स्ट टाईम आम्ही फेब्रुवारीमध्ये आलो होतो त्यावेळेस.
बर. ओके. आता तिथं गोट्यावर तुमच्या किती म्हशी आहेत सगळ्या?
आता सध्या चार म्हशी आहेत हरियाणाच्या,
आता आणि आता तुम्ही किती घेतले सगळ्या?
आता पाच घेतलेल्या आहेत मी
असं तुम्ही पण टप्प्याटप्प्याने वाढवत.
टप्प्याटप्प्याने केल्या.
ह्या व्यवसायाच्या ओळख कशी झाली आणि ह्या व्यवसायाकडे कसं वळला तुम्ही वळाला म्हैस पालनाकडे?
म्हैस पालनाकडे आधी मी गाय घेतली, गायचं व्यवस्थित होतं, पण गायमध्ये एवढं म्हणजे थोडं बिमारी किंवा म्हणजे हे येतात आणि गायच्या दुधाला सहसा लवकर भाव मिळत नाही चांगला.
हम्म. हम्म. आजार. बर.
आणि म्हशीच्या दुधाचं असं आहे की दूध घरून पण निघून जातं, चांगला भाव पण मिळतो आणि डेअरीवर पण चांगला भाव मिळतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं मी या म्हशीच्या व्यवसायाकडे वळालो.
आता काय रेटने तुम्हाला म्हशी भेटला?
आता सध्या तर एक बारापासून तर एक पस्तीसपर्यंतची खरेदी मी केलेली आहे.
बर. वैभव सर, रेट तुम्ही मागच्या ह्याच्यामध्ये आला तर आता काय वाढलेत का?
हो, थोडीफार वाढ आहे, कारण आता समोर उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये म्हशी विण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे थोडीशी वाढ आहे.
हम्म.
एक पाच हजाराने थोडीशी महाग आहे.
आता तुम्ही तिथं घेऊन गेलेल्या म्हशी व्यवस्थित दूध देतात का? सेट झालेत का?
सेट झाल्या. इथून नेल्यानंतर एक महावीर सरांच्याच माध्यमातून भैया आहे आपल्याकडे, तर त्यांनी चांगल्या आपल्याला एक पंधरा आठ ते दहा दिवसामध्ये म्हशी सेट केल्या आणि आता पंधरा दिवसानंतर त्या म्हशींचं आम्ही दूध मोजल्यानंतर सर्वसाधारण बारा लिटरपासून ते पंधरा सोळा लिटरपर्यंत दूध काढलेले आहे म्हशीने.
हं. बरं. हं. आता तुम्ही दुधाचं विक्री कशी करताय मग?
दूध आमचं घरून पण जातं सत्तर रुपयाप्रमाणे आणि डेअरीवर पण जातं.
हं. बरं. आणि मार्केटिंग वगैरे काय करायला लागत नाही का त्याचं?
मार्केटिंग करावं लागतं.
ते काय कसं करायला पाहिजे आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? दुधाची विक्री सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
दुधाची विक्री मार्केटिंगचा विषय थोडा हार्ड आहे, पण म्हणजे कोणाला कॉल करून सांगणे की आमच्याजवळ दूध आहे म्हणजे वगैरे वगैरे, हां, स्वतः लोकांपर्यंत पोहोचवणे किंवा आणि या म्हशी आणल्यानंतर तो आपल्याकडे तो खूप हे होऊनच जाते, यांनी म्हशी आणल्या म्हशी आणल्या, त्या कारणानं थोडा ॲटोमॅटिकली आपल्याकडं कॉल येतात दुधासाठी.
हं. हं. स्वतः आपण लोकांपर्यंत पोहोचवू. हं. बरोबर. ऑटोमॅटिकली. बरं. आता तुम्ही इथून म्हशी घेऊन जाता तिकडं, तर तुम्ही जिंद आणि ह्यांच्याकडेच का निवडलं मग?
यांचं म्हटलं म्हणजे
कारण हरियाणामध्ये खूप आहेत लोक.
यांचा एकतर व्यवहार आणि म्हशी खूप चांगल्या दाखवतात आणि खूप जबरदस्त काम आहे सांगायचं म्हणजे, आणि व्यवहार प्लस इमानदारी आणि म्हशी दाखवण्याची आणि दाखवण्याची पद्धत आणि म्हशी काढून देण्याची पद्धत आणि काही प्रॉब्लेम असला म्हशीमध्ये तर हे लगेच सांगतात की हा असा असा प्रॉब्लेम आहे, हा घेऊ नका, त्या कारणामुळे.
हं. हं, हं. हं. बरं. हं. हं. बरं. म्हशी खरेदी करताना तुम्ही काय काळजी घेता आणि कसं पारख कसे करता त्यांची?
म्हशी खरेदी करताना आम्ही सगळ्यात महत्त्वाची तर म्हशी म्हशीची कास म्हशीची कास आणि मह म्हशीचे थन, त्याच्यावर खूप आमचं कॉन्सन्ट्रेट असते.
हां. बरं.
आणि म्हशीची थोडी साईज व्यवस्थित म्हणजे त्याच्यावर आम्ही कासेवर सगळ्यात जास्त भर देतो आम्ही.
ओके.
कास जेवढी चांगली तेवढं दूध चांगलं.
बरं. कासावरच्या शिरा वगैरे पण बघ.
शिरा वगैरे बघतो आम्ही.
अ, किती कुठं कुठं इथं फिरता, किती लांब फिरत असतं घेताना?
या वेळेला तर आम्ही खूप दूरपर्यंत गेलो, म्हणजे एका दिवसाला ऐंशी ऐंशी किलोमीटर शेतकऱ्यांकडे, व्यापाऱ्या म्हणजे सगळ्याच ठिकाणी दाखवतात ते, आपण जसं म्हणाल तसं.
हं. बरं. ओके. आणि किती दिवसात खरेदी झाली तुमची मग?
आमची खरेदी झाली तीन दिवसात झाली, कालपर्यंत आमची पूर्ण खरेदी होऊन गेली तीन दिवसामध्ये.
तिथं गोटा वगैरे बांधलाय का तुम्ही?
गोटा आहे आमचा.
हं, त्यासाठी किती खर्च आला आणि काय नियोजन कसं आहे तिथं कामगाराचं?
कामगार नाही आहे माझ्याकडे, आम्ही स्वतः दोघे भाऊ आहे, माझा एक भाऊ आहे अजून, आम्ही दोघे भाऊ करतो.
हं. बरं. हं.
शेती आहे, शेतीमध्ये चारा वगैरे असते, तिथे शेड आहे, सगळं शेतीमध्येच आहे.
बरं.
शेडला खर्च साधारणतः इथून चार वर्षाआधी साडेचार लाख रुपये आला होता.
हं. आपल्या भागातल्या अ, ज्या म्हशी आहेत आणि ह्या म्हशी यामध्ये तुम्हाला डिफरन्स काय जाणवला का?
आपल्याकडच्या म्हशी ज्या आहेत त्या दुधावर व्यवस्थित चालत तर नाहीच, दूध पण कमी काढतात आणि गाभण राहिल्यानंतर फार काळ दूध देत नाही.
हं. हम्म. हम्म.
आणि जर आपल्याला डेअरीचा जर व्यवसाय करायचा असेल तर आपल्याकडच्या म्हशीला दुधाला फॅट मिळत नाही, फॅट राहत नाही, त्यामुळं त्या भाव देत नाही.
हम्म. बरोबर.
या म्हशींचा जो स्टार्टिंग फॅटच हा सात पॉईंट सात झिरो सात पॉईंट झिरो तर त्याच्या वर चालतो आपल्या नियोजनावर.
ओके. बरं. ओके. भाकड काळ किती असतो याचा?
भाकड काळ खूप कमी आहे. जर आपली तुम्ही नेलेली म्हैस जर वेळेवर तीन महिन्यानंतर जर गाभण राहत असेल तर भाकड काळ खूप असं समजा की तीन ते साडेतीन महिन्याचा फक्त, तेवढा त्यांना रेस्ट द्यावा लागतो.
हम्म. ओके.
रेट दि रेट जर दिला आपण चांगला, चांगली जर काळजी घेतली तर ते पुन्हा दुधावर लागतं.
हम्म.
म्हणजे भाकड काळ खूप कमी आहे, दुधाला फॅट चांगला आहे, दूध जास्त देतात आणि गाभण राहिल्यानंतर पण अडीच महिन्यापर्यंत ह्या दूध कमी करत नाही, त्यामुळे ह्या म्हशी परवडण्यासारख्या आहे.
ओके. हम्म. हम्म. ओके. महावीर जी, अभी कैसा रेट चल रहा है?
नमस्कार सर जी।
नमस्कार.
सर जी पहले से कुछ अंतर है, अभी थोड़ा मौसम टाइट है, उसके हिसाब से दो चार हज़ार का अंतर है पहले से।
ओके.
बाकी अच्छी भैंस मिल जाती है, फिर भी घूमने से थोड़ा ज़्यादा घूमना पड़ता।
कब तक मिल जाएगी मतलब आपके पास, या रेगुलर रेट चल?
रेगुलर ही मिलती है सर जी। अभी अपने महीने में कम से कम दस ग्यारह लोड जाते हैं।
ओके. वो आप कब का मतलब खरीदी किसी का आना है तो उसके लिए क्या क्या प्रोसेस है?
उसके लिए सर जी जैसे भी अच्छा सिलेक्शन की भैंसें दिलवाते हैं, उसको अच्छा समझाते हैं, जानकारी देते हैं भैंसों के बारे में।
हम्म. हम्म.
ये सर है, इसको बहुत ही जानकारी है, ये खुद ही सिलेक्शन करते हैं।
हम्म.
फर्स्ट टाइम आए थे और सेकंड टाइम में तो बहुत दिन आसमान का अंतर है।
हम्म. ओके.
ओके, ये वैभव सर भी बहुत पुराने हैं।
वैभव सर, हम्म. माझा तुम्हा दोघाला एक मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की इथं आल्यानंतर अं, आपण तर लोक व्हिडिओ बघून येतात, व्हिडिओमध्ये म्हशी कशा दिसतात काय दिसतात ते आपण सांगू शकत नाही. एक फसवणूक होऊ शकते असं लोकांना जर वाटत असेल तर ती कशी टाळता यावी, त्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे?
सर्वात पहिल्यांदा तर इकडे येताना जसं मी गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की <clears throat> स्वतःजवळ काही ना काही अनुभव असणं आवश्यक आहे.
बरोबर.
की इकडे आल्यानंतर निव्वळ फक्त ब्रीड आहे म्हणून कुठलीही म्हैस घेण्यात मजा नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपला स्वतःचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये म्हशी कशा सिलेक्ट करायच्या याबद्दल जे सरा दादांनी जे मार्गदर्शन केलं ते पाहणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसे महावीर साहेब आहेत तसे चांगले व्यापारी असणं आपल्याकडे आवश्यक आहे.
हम्म.
व्यापारी खूप आहेत, तुमची नजर चांगली आहे, सर्व आहे, पण तुम्हाला चुकीच्या मार्गदर्शन झालं तुम्हाला त्या गोष्टीत तर तुमची फसवणूक लवकर होऊ शकते.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण ज्याच्याकडे जातोय तो किती जेन्युइन आहे, त्याचं काय रेकॉर्ड आहे हे म पहा.
बघ ना मार्केटमध्ये त्याचं काय आहे का नाव वगैरे.
हां.
हो. तर शेवटचा काय सल्ला सांगाल मग?
शेवटचा सल्ला असा सांगेल की व्यवसायासाठी जर म्हशी घ्यायच्या असेल तर आपल्याला हरियाणाशिवाय ऑप्शन नाही.
हम्म. हम्म.
पण हा व्यवसाय परवडतोय का?
परवडतो.
कारण बऱ्याच अ, लोकांना वाटतं की ह्या व्यवसायामध्ये काय नाही.
नाही नाही, आपलं जर नियोजन व्यवस्थित असेल आणि तर व्यवसाय परवडण्यासारखा आहे.
हं. सुरुवातीला किती म्हशीपासून केलं पाहिजे?
सुरुवातीला अनुभवासाठी तीन ते चार पाच म्हशीसाठी ठीक आहे.
ओके.
हम्म.
आणि खरेदी करताना हिथंच आलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का? तिथं पण आपल्या इथं मिळतात म्हशी लोक लोकल ह्याच्यामध्ये बाजारात वगैरे?
आपल्या इकडे काय झालं आहे, आपल्या इकडे गाभण्या म्हशी विकायचं प्रमाण जास्त आहे. आपल्या इकडे जर का कोण कुठल्या व्यापाऱ्याला सांगितलं की बा आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे, पण आम्हाला बारा लिटर दोन टाईम म्हणजे दिवसभराचं बारा लिटर चौदा लिटर दूध काढून द्या, तर ते आपल्या इकडे सहसा काढून देत नाही कोण.
हं, हं, हं.
गाभणी म्हैस असते, तिला सांगतात की आमच्या घरी एवढं दिलं आहे, शेतकऱ्याच्या घरी एवढं दिलं आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याची फार मोठी फसवणूक होते.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे इकडे जो व्यवहार आहे तो सर्वात चांगला आहे की इकडे आल्यानंतर तुम्हाला दोन वेळेस तीन वेळेस दूध तुमच्या डोळ्यासमोर काढून दाखवलं जातं आणि तुम्ही ते मोजून मापून तुम्ही ते दूध घेऊ शकता.
हं,
उदाहरण घ्यायचं झालं तर आजच आमच्यासोबत म्हणजे कालच एक किस्सा असा झाला की समोरच्या व्यापाऱ्याने दुधाची आम्हाला सहा लिटरची एका टायमाची पासिंग दिली होती, पण अनायसे थोडं दूध कमी भरलं, तर सरांनी आम्हाला ऑप्शन दिलं की सर तुम्हाला जर का घ्यायची असेल घेऊ शकता, नाही तर आपल्याला जेवढी बोली केली होती, आपण जेवढं ठरवलं होतं त्याच्यापेक्षा कमी आहे तर आपण कॅन्सल करू शकतो.
हं, हं, हं.
तर तो एक चांगला इकडे आहे ऑप्शन.
ओके.
आणि सरांचा व्यवहार पहिल्यापासूनच चांगले असल्यामुळे आम्ही पुन्हा आलेलो आहे इकडे.
प्लस. हं. हो. आप क्या बोलोगे लास्ट? चला.
सर जी मैं तो यही बोलता हूँ हर शेतकरी को क्योंकि भैंस कहीं से भी लो, लेकिन थोड़ा सिलेक्शन पे ध्यान दो और अच्छी क्वालिटी भैंस लेके जाओ और अच्छा ही केयर करो भैंसों का।
हं.
जितना आप ब्रीडिंग पे काम करो उतना अच्छा रहेगा।
ओके. आता तुमचं पुढलं काय टार्गेट आहे, म्हणजे आज किती वाढवणार आहात काय?
अ, पुढलं टार्गेट आता आमचं तसं तर आम्हाला पन्नास म्हशी पूर्ण करायच्या आहेत, पण टप्प्याटप्प्याने करायच्या आहे.
हं, हं,
आता ऑगस्टमधलं आमचं प्लॅनिंग चालू आहे पुन्हा पाच म्हशीचं, मग त्याच्यानंतर आमचं जानेवारीमध्ये पुन्हा पाच म्हशीचं, तिथून चार महिन्यानंतर अजून पाच म्हशीचं, म्हणजे दुधाची जे सायकल आहे ती सुरू राहायला पाहिजे.
हं. बरोबर आहे. हं. ओके.
हां.
आणि पैशाचं मॅनेजमेंट कसं करता? लोन वगैरे भेटतं का काय?
अ, मी यावेळेला मागच्या वेळेला स्वतःच्या पैशांनी म्हशी नेल्या होत्या, या वेळेला लोन घेतलं मी आणि काही पैसे जवळचे.
हं. बँका लोन वगैरे देतात का?
देतात देतात.
त्याविषयी काय तुम्हाला बोलायचं आहे का?
बँका लोन देतात, पण नुसता व्यवहार डेअरी बिझनेससाठी लोन नाही देत, त्याच्यासाठी काही ना काही आपल्याला मॉर्गेज ठेवायला लागतं.
हं.
तर त्याच्यासाठी एक थोडीशी अशी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की ज्या जेवढ्या स्कीम आपण राबवताय ह्या शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादकांसाठी खूप चांगल्या आहेत, पण तेवढंच नियोजन तुम्ही जरा बँकांचं लोन देण्याबाबत जर का केलं तर फार चांगलं राहील.
बरोबर. हं, हं. बरोबर. टर्म्स अँड कंडिशन थोड्या कमी ठेवल्या पाहिजे शेतकऱ्यांसाठी, कारण उदरनिर्वाहासाठी हा व्यवसाय ते करतात.
हां,
त्यांना जर आपण जास्त टर्म्स अँड कंडिशन ठेवल्या तर ते थोडं बँकांकडे लक्ष दिलं पाहिजे सर.
अगदी बरोबर,
लोन मिळतात पण सहजासहजी नाही मिळत, थोडा वेळ लागतो त्याला खूप.
हं. तेच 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 खूप प्रोसेस हे आहे.
हां, खूप त्रास होतो.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढं पन्नास म्हशी, शंभर म्हशी, त्यापेक्षा जास्त करण्यासाठी ग्रेट महाराष्ट्राकडून शुभेच्छा. असा तुमचा व्यवसाय पुढे राहो. धन्यवाद.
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 कितीला घेतली?
ही एक लाख एकोणीस हजार रुपयाला.
बरं, काय काय बघितलं आणि किती मिल्क कॅपॅसिटी?
हिची थोडी हाईट तर कमी आहे, पण शरीर
हम्म.
पीछे का दिखा दो सर जी.
शरीराने थोडा मोठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कास आहे ती खास कास खूप मोठी आहे.
हम्म.
ती कास बघून मी म्हैस घेतलेली आहे. आणि जे जे सडांमधलं अंतर आहे ते खूप चांगलं आहे हिचं.
हम्म. आणि दूध किती पिळून बघितले का?
नाही, हे सध्या दोन दिवसाची वेळ आलेली आहे.
हम्म.
आम्ही गाभण घेतली होती.
बरं बरं सर, किती हे दिले, कॅपॅसिटी किती सांगितली?
हां, हिची मिल्क कॅपॅसिटी तर आम्ही चौ तेरा ते चौदा लिटर पकडलेली आहे. सध्या ते चिकावरच आहे.
ठीक आहे. आपल्याकडे किती दिलं दूध तरी?
आपल्याकडे समजा इथं जर असती तर चौदा लिटर दिलंच असतं, तर आपल्याकडे दोन एक लिटर प्रवासामध्ये थोडं डाऊन करतात.
ये कितने में लिया है सर?
सर ने लिया अभी.
ही ही एक लाख पस्तीस हजारात घेतली आहे.
आगे पकड़ेंगे रास्ता.
हम्म.
म्हैशीची साईज, क्वालिटी प्युअर ब्रीडमध्ये आहे आणि व्याल्यानंतर तीन ते चार दिवसातच हिचं बारा लिटर आम्ही मोजून घेतलेलं आहे.
हम्म.
घुमा दे, घुमा दे, चलाई थी, उल्टा घुमा दे,
ब्रीडिंगसाठी घेतली काय?
हो, ब्रीडिंगसाठी घेतली आहे सर आम्ही. आम्हाला हेही एक सांगणं आहे लोकांना की वरती तिचं एक शिंग
हम्म. हम्म.
घुमा अंदर.
कमी आहे, पण फक्त ब्युटी न बघता आपल्याला ब्रीडिंग पर्पजसाठी खूप चांगल्या म्हशी चांगल्या रेटमध्ये मिळतात.
हम्म. ओके. शिंगामुळं काय प्रॉब्लेम नाही का येणार?
काय
शिंगामुळं काय प्रॉब्लेम नाही का येणार?
काही काही काहीच नाही, कारण इकडे पाहू शकता हे जुनं तिचं खुडलेलं शिंग आहे, तुटलेलं शिंग आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. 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 हे कितने में लिए आहे? तुम्हीच घेतले का हे?
ही ही मीच घेतली आहे.
हम्म.
ही दोन दातच आहे, जेमतेम दुसरा दात तोडलाय तिने, फर्स्ट टाइम आहे ही.
हम्म.
आणि जी आपण ब्रीडिंग साठी म्हणतो त्यातली एक नंबर शो क्वालिटीची म्हैस आहे.
हम्म.
ही मी घेतली आहे एक लाख अठ्ठावीस हजाराची.
था इसकी
किती दात आहेत?
दो दांत सर जी, दो है, दो
दोनच दात आहे,
हम्म.
हे पहा, दोनच दात.
दो है,
हम्म, हम्म.
दो दांत. अभी अभी कम से कम पंद्रह बीस दिन और लेंगे सर जी. चलो
झालं.
ह्याची मिल्क कॅपॅसिटी किती म्हणला?
ही आता आमचा अंदाज आहे कमीत कमी फर्स्ट टाइममध्ये चौदा लिटर दूध काढेल सर.
फर्स्ट टाइम घेतल्यावर परवडते का?
फर्स्ट टाइम पण घेताना सर एक गोष्ट पाहायची आहे आपल्याला की बॉडी स्ट्रक्चर आणि खालचं जे आपण म्हटलं जी तिची कासेची बनावट आहे आणि जे सडांचं अंतर आहे हे चांगलं पाहून घ्यायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही प्युअर आपलं मुर्रा ब्रीडमधलं एक ब्रीड आहे.
ती तुम्हीच घेतली का?
हा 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 ही समजा ही आपल्याला एक पस्तीसची पडलेली आहे. ही पण प्युअर हरियाणा मुर्रा ब्रीडमध्ये आहे.
मुरामध्येच आहे.
हिचं आम्ही चार दिवसाचं जवळपास तेरा लिटर दूध चेक करून घेतलं.
चार दिवसाचं तेरा लिटर.
घुमा दे, घुमा दे, घुमा दे,
तुम्ही पाहू शकता सडातलं अंतर, कासेचं स्ट्रक्चर एकदम फिक्स ऑर्डरवाली म्हैस आहे.
आराम से तो पकड़े पास दिखा।
दुसऱ्या वेताचे काय?
दुसऱ्या वेतातली आहे सर.
ह्या म्हशी आपल्या भागात अं, तेवढ्या दूध देते का इथे देतात तेवढ्या?
हा, कारण आम्ही आमचा असा अनुभव आहे इकडून जनरली चिकावरच्या म्हशी जर का आपण घेऊन गेलो तर चांगल्या बॉडी स्ट्रक्चरच्या आणि चांगल्या ब्रीडच्या म्हशी चांगलं दूध काढते.
हम्म. हम्म.
हिचा अंदाज आहे जवळपास आम्हाला सोळा लिटर दूध देईल.